नमस्ते दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे पाहूया आजचे ठळक घडामोडी बागेवाडीचे भाऊ बिरूबा हाके यांचा छप्परवजा घराला काल अचानक आग लागून पूर्णपणे घरातलं ला जेवढं साहित्य तो सर्व जीवनविदृत झालेलं आहे माझी सर्वांना विनंती की या कुटुंबाला पुन्हा तितक्या जोमाने त्यांना दोन मुले आणि एक मुलगा होता तो देखील वारलेला आहे आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये ही वाटचाल करत असताना ह्या कुटुंबावर धोकाचा डोंगर कोसळलेला आहे जत तालुक्यामध्ये श्रीसंत बागडेव मानवमित्र संघटनेच्या वतीने गेले दोन हजार सतरापासून ज्या ठिकाणी दळीत झाले त्या ठिकाणी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून आम्ही आमचं कार्य करत असतो त्याचबरोबर दानसूर व्यक्ती जे आहेत त्या देखील व्यक्तींना माझी विनंती आहे त्यांचं घर पुन्हा उभारण्यासाठी प्रत्येकाने सरळ हाताने मदत करू कारण मुलगी बघितलं तर दिव्यांगन आहे आणि खूप परिस्थिती विचि विचित्र परिस्थिती आहे आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण फुलाची पाकळी मदत नाही तर तर्फे म्हणून संसारोग साहित्याने रोग रक्कम त्यांना आम्ही या ठिकाणी देतो आहे ही माहिती माहिती मा, पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मला जे रुग्ण असतील धनराज वाघमोडी साहेब असतील यांच्या माध्यमातून मला ही माहिती मिळाली गावचे सरपंचाने देखील माझी चर्चा केली पण तालुक्यामध्ये अशा घटना जर तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर घडतात प्रत्येक वर्षी जानेवारीपासून सुरुवात होते ते जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल आणि मे जून ज्या ह्या महिन्यापर्यंत उन्हाळ्याचे दिवस असतात ह्या भागातली बरीचशी मंडळी हातावरचं पोट आहे आणि अगदी छोटी छोटी घरं आहेत छपराची घरं आहेत हे प्रमाण तालुक्यामध्ये प्रत्येक वेळेस वाढलेलंच आहे माझी प्रशासकांना पण विनंती आहे की ह्या कुटुंबांना घर देखील उपलब्ध व्हावं आणि स्वतंत्र घरामध्ये ह्या लोकांना वाचलं जाण्यासाठी प्रशासकाच्या माध्यमातून देखील असेल तर त्यांनी मदत करावी ही या माध्यमातून मी विनंती करतो धन्यवाद साहेबांना जरा बोल